मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब धनंजयला विचारतात, आमच्या जामिनाचं काय? धनंजय त्याला पर्याय सुचवतो, बापूसाहेब तुम्ही एक करा, तुमच्या सुनेची म्हणजे पिंकी धोंडे पाटीलची माफी मागा, जेणेकरून ती तुमची तक्रार मागे घेऊ शकते. बापूसाहेबांचा राग खूप अनावर होतो, तेव्हा ते धनंजयवर जरा ओरडतात आणि म्हणतात, आमच्या सुनेची आम्ही माफी मागायची हे कधीही शक्य नाही. ती पिंकी धोंडे पाटील म्हणजे माझ्या पायाखालचं झुरळ आहे आणि मी तिची माफी मागू असं कसं म्हणू शकता? तुमच्या वकिलीचा काय फायदा आहे? तुम्ही आता रिटायर्ड होण्याची वेळ आली आहे असं म्हणून आता धनंजयला चांगलंच बापूसाहेब बोलतात आणि म्हणतात की काहीही झालं तरी आता आठ दिवसांच्या आत ही सुटका झालीच पाहिजे. धनंजय म्हणतो, मला थोडा वेळ द्या, काही दिवसांची मुदत द्या, मी काहीतरी करतो. तेव्हा बापूसाहेब ठीक आहे असं म्हणतात. तर धनंजय आता विचार करू लागतो. दुसरीकडे जे जे हा विचार करत असतो की युवराज धोंडे पाटील लवकरात लवकर घराबाहेर पडले. मला वाटलंच नव्हतं सरकार वाड्याचे डॉल्बी आणि नेरीनंतर एवढे लवकरात लवकर तुकडे पडतील, पण माझी प्रगती चांगली आहे. आता सरकार वाड्यातील प्रत्येकजण असाच हळपत तळपत या वाड्यातून जाणार आणि मी त्यांना घालवणार, तेव्हाच माझा बदला पूर्ण होणार. तेवढ्यातच कुणीतरी दरवाजा ठोठावतं, तेव्हा जे जे आता लगेच चष्मा घालतो आणि म्हणतो आलो आलो असं म्हणून तो त्याच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन बदलतो. दरवाजा उघडून पाहतो तर समोर पिंकी असते. आता पिंकी खूपच चिडलेली असते. ती आता जे जेला चांगलीच धमकावते, म्हणते की तुम्ही हे काय केलं, माझ्या धनींना माझ्यापासून दुरावलं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे सगळं काही तुम्हीच केलंय ना, पण माझ्या धनींना मी घरी आणल्याशिवाय राहणारच नाही. जे जे म्हणतो, अगं पियू मी असं का करेल, दोन प्रेमी युगुलांना मी कसं वेगळं करू शकतो. त्यावेळी पिंकी म्हणते, असा साळसूतपणाचा आव आणायचा नाही, तुमच्या विरोधात मी असा एक एक पुरावा गोळा करेल आणि घरच्यांसमोर आणेल, मग तुमचं काय होईल ते तुम्ही लक्षात ठेवा. अहो तुमच्या या भोळ्या भाबड्या चेहऱ्या पाठीमागे किती क्रूर चेहरा आहे ना, हे आता जगासमोर येणारच. त्यावेळी जे जे म्हणतो, अगं पियू अशी काय बोलतेस, मी सगळं काही हे थांबवतो, परंतु मला तुझ्यासोबत या घरात राहायचंय. पिंकी रागातच म्हणते, हे कधीही शक्य नाही. आता ती त्याला चॅलेंजच करते, लवकरात लवकर मी तुम्हाला घराबाहेर काढणारच. त्यानंतर ती डॉक्टर देवयानींबद्दल सुद्धा बोलते, तेव्हा डॉक्टरांचा मी खूप आदर करतो आणि ते माझे गुरुच म्हणायचे असं आता जे जे म्हणतो, आणि मी त्यांना का किडनॅप करून ठेवेल. त्यावरती पिंकी म्हणते, तुम्हीच डॉक्टर देवयानींना किडनॅप करून ठेवले मला माहीत आहे, माझ्याविषयी तुम्ही माझ्या धनींना भडकवलं, त्यांना घराबाहेर पडायला लावलं, ते घर सोडून गेले आहेत, पण मी तुम्हाला चॅलेंज करते, माझे धनी लवकरात लवकर घरी येणार, मी त्यांना घेऊन येणार असं म्हणून पिंकी आता तेथून जाते. त्यावरती आता काळजी घे आणि तुझ्या युवराजला तू कुठे शोधणार, प्रेमी युगुलांना मी दुरावलेलं पाहू शकत नाही असं म्हणून जे जे अजूनच तिला भडकवतो. पिंकी आता खूपच रागात त्याच्याकडे पाहू लागते. तर युवराजविषयीची तिच्या मनात असणारी तडफड पाहून, प्रेम पाहून जे जे तिच्यावर हसतो. दुसरीकडे सुशीला आता बापूसाहेबांना फोन करते आणि म्हणते, ही गुड न्यूज देण्यासाठी मी तुम्हाला फोन केलाय. तेव्हा कसली गुड न्यूज? अहो दोन दिवस झाले मी तुमच्या फोनची वाट पाहतोय, इथे माझा जीव गुदमरलाय, आता तर आमची सुटकासुद्धा होणार नाही असं आम्हाला वाटतंय आणि तुमचे वकील साहेब आलेत हात रिकामे हलवत, म्हणजेच त्यांनी जामीन मंजूरसुद्धा करून आणला नाहीये असं म्हणून तो धनंजयला टोमणा मारतो. त्यावरती सुशीला म्हणते, बापूसाहेब अहो जरा रिलॅक्स व्हा, मी तुम्हाला काय सांगते ते ऐका. हो आता लवकरात लवकर तुमची सुटका होणार आहे. त्यावरती बापूसाहेब म्हणतात, तुम्ही असं का म्हणताय? ती सुशीला म्हणते, अहो जे जेने इकडे सिक्सर मारलाय, म्हणजे जे जेने सिद्ध करून दाखवलंय की जी पिंकी आहे ना, म्हणजेच पियू जे जेची बायको आहे, त्याची बायको आहे, हे त्याने सिद्ध करून दाखवलंय. युवराज आणि पिंकीमध्ये म्हणजेच पियूमध्ये ठिणगी पडली आहे. ते दोघेही आता खूप भांडलेत आणि युवराज हा घर सोडून गेला आहे. आता हे सत्य ऐकताच बापूसाहेब म्हणतात, काय म्हणालात तुम्ही? तेव्हा आता सुशीला म्हणते की हो, हे असंच झालंय. पुढे आता सुशीला म्हणते, ही ब्याद आता आपल्या घरातून जाणार, आपल्या घराबाहेर पडणार, पिंकी धोंडे पाटील आता कायमची आपल्या आयुष्यातून जाणार, अशी या गुड न्यूज आता सुशीला सांगते. कारण त्या जे जेने अशी ह्या पियूची कोंडी केली ना, तिला मान्य करावंच लागलं घरातील सर्वांसमोर की ती पिंकी नसून ही पियू आहे. तेव्हा आता बापूसाहेबांना खूपच आनंद होतो. आता बापूसाहेब खुश होतात आणि म्हणतात, हा जे जे माणूस आहे ना तो खरंच खूप हुशार आहे. आता आम्ही तिथे असतो तर हत्तीवरून त्याची मिरवणूक काढली असती, परंतु तुम्ही तिथे आहात ना, मग एकच काम करा. काय काम करायचं की त्याला पुष्पगुच्छ द्यायचा आणि त्याचे आभार मानायचे, चालेल ना? तेव्हा तुमची सर्व खातिरदारी होईल असं आता सुशीला म्हणते. त्यावरती बापूसाहेब म्हणतात, मी सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा सुशीला म्हणते, हो मी सर्व गोष्टी लक्षात ठेवणारच आहे, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या. तेव्हा सर्वानुभूती परमेश्वर असं म्हणून बापूसाहेब आता फोन ठेवतात. आता बापूसाहेब हे धनंजयला म्हणतात, पाहिलं का जावई बापू, अहो तुम्हाला जे जमलं नाही ना ते जे जेने एका क्षणात करून दाखवलं आहे, खरंच खूप हुशार माणूस आहे तो, असं म्हणून धनंजयचं कौतुक न करता आता बापूसाहेब त्या जे जेचं खूपच कौतुक करू लागतात. तेव्हा ही गोष्ट नेमकी धनंजयला खटकते. तेव्हा तो म्हणू लागतो, हा जे जे नक्की आहे तरी कोण? बापूसाहेब म्हणतात की तुम्ही आता घरी जा, त्याची खातरदारी करा, आता तुम्हाला काही जमलं नाही पण त्याने एका क्षणात सगळं काही केलंय, असं म्हणून बापूसाहेब आता धनंजयला घरी जायला सांगतात. तेव्हा धनंजय विचारच करत राहतो, हा जे जे आहे तरी कोण? इकडे पिंकी आणि भाल्या हे दोघेही आता युवराजचा शोध घेत असतात. दोघेही दमून भागून आता एका टपरीजवळ बसतात. तेथे आता पिंकी सारखी युवराजला कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण तो काही कॉल रिसीव्ह करत नाही. मग नंतर त्याचा फोन देखील बंद असतो. पिंकी आता रडायची बाकी राहते आणि म्हणते, मला यांच्याशिवाय करमत नाही, यांचा राग तुम्हाला माहिती आहे ना कसा आहे ते.
डोक्यात राग घालून घेतलाय आणि घरातून बाहेर पडले आहेत. त्यावरती आता भाल्या म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, युवराज जाणार कुठे, तो चिडल्यानंतर माझ्याकडेच येतो, त्यामुळे काहीही टेन्शन घेऊ नका, तो येणार ते माझ्याकडेच येणार. आता तुम्ही घरी जा, रिलॅक्स व्हा आणि मी तुम्हाला मग नंतर फोन करतो, चालेल ना? तेव्हा पिंकी म्हणते, मी कशी रिलॅक्स होऊ, माझा नवरा माझ्यापासून लांब गेलाय, मला कधीही माफ करणार नाहीत, कारण ह्यावेळीची गोष्ट खूप वेगळी आहे. भाल्या म्हणतो, रिलॅक्स व्हा वहिनी जरा आणि घरी जा शांतपणे. पिंकीला आता काही सुचत नसतं. इकडे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. चित्रा भलतीच खुश असते. कधी नव्हे ते तिने आज सर्वांसाठी खीर बनवलेली असते. सर्वांना ती खीर देत असते आणि विचारते की कशी झाली आहे, पटकन मला सांगा तुम्ही टेस्ट करून. त्यावरती आता आज असं काय आहे सर्वजण विचारू लागतात. तेव्हा सत्या देखील विचारतो. त्यावरती आता ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या इथे जी बनावटी मुलगी राहते ना ती पिंकी, त्या पिंकीचा खरा चेहरा आज उघड पडलाय. म्हणजे ती जे जेची बायको आहे हे सत्य तिने आता आपल्याला सांगितलंय. तेव्हा सर्वांनाच आता राग येतो. वेळी छबी अजिबात तिच्याकडून ती खीर घेत नाही. तर सुशीला सर्वांना म्हणत असते की काहीही झालं तरी आज खरंच आनंदाचा दिवस आहे. आता तेवढ्यातच तेथे धनंजय येतो आणि आईसाहेब तुम्ही कशा आहात असं विचारू लागतो. तेव्हा तो आल्याबरोबरच इकडे सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. सुशीला म्हणते, या ना, अहो या जावई बापू, मी खूप दिवसांनी तुम्हाला पाहिलं, तुम्ही कसे आहात? तो म्हणतो, अगदी ठणठणीत. तर आता बसा ना, खीर खाऊन घ्या, तोंड गोड करा असं सुशीला आता म्हणते. त्यावेळी आता तो म्हणतो, नाही अगोदर मला छबीला भेटायचंय. तेव्हा छबी आता त्याच्याकडे रागात पाहत म्हणते की अजिबात नाही हां, मी तुला भेटू शकत नाही, तू माझा कोणीही नाही, तू नसला तरी मला काहीही फरक पडत नाही. तेव्हा आता आईसाहेब पहा ना, काहीतरी करा ना, छबीचा राग कसा घालवू आता मी? आता धनंजय म्हणतो. त्यावरती आता सुशीला म्हणते, बायकोला कसं सांभाळायचं असतं, अगदी प्रेमाने तिच्याबरोबर बोलायचं असतं आणि तिला खुश ठेवायचं असतं, म्हणजे ती सर्व काही आपलं ऐकते आणि आपल्या ताब्यातही राहते. आत्ताची आनंदाची बातमी म्हणजे त्या जे जेची. खरंच तो जे जे जर अगोदर असताना त्याला माझा जावई खरंच बनवून घेतला असता. धनंजय म्हणतो, काय म्हणाला ताईसाहेब? तेव्हा सुशीला म्हणते, अहो लग्न झालं नसतं छबीचं तर मी असं म्हणाले, तुमच्यापेक्षा खरंच तो हुशार आहे. धनंजयला आता राग येतो कारण सर्वजण फक्त जेजेचं कौतुक करत असतात. तर छबी म्हणते, तू काही पण बोलते साई. इकडे पिंकी ही युवराजचा शोध घेत असते. समोरच तिला आता जे जेचा तो गुंड दिसतो. ती आता मनातल्या मनात विचार करू लागते की हा तो जे जेचाच गुंड आहे, म्हणजे मी याला मंदिरात पाहिलं होतं, त्यानेच डॉल्बी आणि निरीचं लग्न लावलं आहे. आता पिंकी लगेच त्याच्या मागोमाग जाऊ लागते. त्या गुंडाला समजतं कुणीतरी माझा पाठलाग करतंय, म्हणून तो आता मागे पाहतो तर तेथे पिंकी असते. गाडीच्या आरशातून तो समोर पाहू लागतो आणि खूपच घाबरतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये जे जे आता निरी आणि डॉल्बीच्या लग्नाचे सर्व फोटोज घरातील सर्वांना दाखवतो. त्यामुळे आता सुशीला खूपच चिडते, डॉल्बीच्या कानाखाली मारते. तर आता जे जे पुढे पिंकीला म्हणतो, तरी तुला म्हटलं होतं की या दोघांना सपोर्ट करू नकोस. तेव्हा सुशीला रागातच गण काढते आणि पिंकीच्या डोक्यावर ठेवत म्हणते की आता मी तुला जिवंत सोडणार नाही. पिंकी म्हणते, टाका मारून मग मला. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.